विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी मराठी विषयातील पाठ क्रमांक सोळा कोळीण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालील आकृती पूर्ण करा. कोळिणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या कृती. एक, दूर डोंगराकडे गाडी वळवली. दोन, पायथ्याला गाडी ठेवून डोंगर चढून वर गेले. तीन, वाकून जमिनीचे लक्षपूर्वक निरीक्षण केले. पाच, सुकलेले गवत बाजूला सारले. पाच, चाकूच्या पात्याचे टोक कोळिणीच्या दाराच्या बाजूला लावले. सहा, छायाचित्रणासाठी साधन सामग्री घेऊन गेले. सात, एका जागेवर स्तब्ध बसले. प्रश्न दुसरा, असे का घडले ते लिहा. अ. लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागले. उत्तर, लेखक डोंगरावर संध्याकाळी पोहोचले. पावसाची लक्षणे दिसत होती, त्यामुळे अंधुक प्रकाश होता. म्हणून ज्या घरट्याजवळ लेखकाने खूण केली होती ती खूण शोधण्यासाठी लेखक जमिनीचे निरीक्षण करू लागले. आ. लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. उत्तर, लेखक कोळिणीचे चित्रण करायला आले होते. त्यांना घरट्याजवळ केलेली खूण दिसली. त्यांच्या पायानजीकच्या त्या लहान जगात ते इतके गुंग झाले की त्यांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. ई. लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. उत्तर, कोळिणीनं चाकूचं टोक इतक्या विलक्षण ताकदीनं ओढलं की पातं चांगलंच वाकलं. म्हणून लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. ई. कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. उत्तर, कोळिणीने जर आपले बीळ सोडले तर त्या बिळाचे दार इतके घट्ट बसते की ते पुन्हा उघडता येत नाही. म्हणून कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. प्रश्न तिसरा, खालील घटनांचे परिणाम लिहा. अ. लेखकांनी चाकूच्या पात्याचे टोक कोळिणीच्या घरट्याच्या दाराला लावलं.
परिणाम, घरट्याचे दार किंचित उघडले व लेखकांना आत पाहता आले. आ. पावसाचा कुठेतरी शिडकावा झाला. परिणाम, जमीन थोडी ओलसर झाली. ई. कोळिणीच्या माघारी दार बंद होणे. परिणाम, दार इतके घट्ट बसेल की ते कोळिणीला पुन्हा कधीही उघडता येणार नाही. ई. कोळिणीला सोबकच्या पावलांचा आवाज आला. परिणाम, सोबकच्या पावलांचा आवाज कोळिणीने जमिनीखालून ओळखला व ती सावज पकडण्यासाठी अधीर झाली. प्रश्न चौथा, आकृतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तरे लिहा. कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये. घरट्याचे ठिकाण, घरट्याचे दार, दाराला दिलेली उपमा, दाराची विशेष रचना, घरट्याचे महत्त्व. पहिला मुद्दा, कोळिणी कोळिणीचे घरटे डोंगर माथ्यावर असते आणि ते जमिनीत जवळपास एक फूट खोलवर असते. दोन. घरट्याचे दार. कोळिणीच्या घरट्याचे दार आणि त्यावरचे अस्तर रेशमी धाग्यांनी घट्ट विणलेले असते. तीन. दाराला दिलेली उपमा. कोळिणीच्या घरट्याच्या दाराला बाटलीच्या बुचाची उपमा दिलेली आहे. चार. दाराची विशेष रचना. कोळिणीच्या घरट्याचे दार आतून घट्ट बसते. ते इतके घट्ट बसते की फटही राहत नाही. कोळिणीला बाहेरून ते दार उघडता येत नाही. पाच. घरट्याचे महत्त्व. कोळीण घरटे सोडून जात नाही. घरट्यात बसूनच ती सावज हेरते. सावज दारावर आले की पटकन झडप उघडते व त्याला विळखा घालून आत ओढून घेते. दार आतून घट्ट बसते, ते उघडता येत नाही. प्रश्न पाचवा, तुम्हाला पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या घरांची नावे माहीत आहेत. ती खालील चौकटीत लिहा. सुगरण, खोपा, साप, वारुळ, वाघ, गुहा, गाय, गोठा, घोडा, तबेला. खेळूया शब्दांशी. खालील वाक्प्रचारांच्या अर्थातील योग्य अर्थ शोधून लिहा. अ. प्रतीक्षा करणे. पर्याय आहेत वाटेने जाणे, वाट बघणे, वाट लावणे. प्रतीक्षा करणे याचा अर्थ होतो वाट बघणे. आ. पारखा होणे. पर्याय आहेत वंचित होणे, दुरून बघणे, दुस्वास करणे. पारखा होणे याचा अर्थ आहे वंचित होणे. ई. पारद होणे. पर्याय आहेत भक्ष्य शोधणे, भक्ष्य होणे, शिकार होणे. पारद होणे याचा अर्थ आहे शिकार होणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.